किती चौकोन दिसत आहेत? सहा. तुमच्यासाठी चॅलेंज आहे. कोणत्याही दोन रेषा पुसायच्या, कोणत्याही रेषा पुसायच्या आणि फळ्यावर फक्त चार चौकोन दिसले पाहिजे. किती दिसले पाहिजे? फक्त चार चौकोन दिसले पाहिजे. चला, कोण येतंय? कक्षी. कोणती पुसणार? किती झाले? चार झाले? किती झाले? पाच. नाही होत. चला, पुढं कोण येतंय? कुठे आहेत चार चौकोन? बनले का चार चौकोन? नाही. फक्त चार चौकोन फळ्यावर दिसले पाहिजे. चला, भूषण भाऊ करतोय का? जमलं का? किती झाले? चार चौकोन झाले. व्हेरी गुड, शाबास. टाळ्या वाजवा की राव.